अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
Clap clap clap. आपलं काय चालू आहे रे? पोषण माह. पोषण माह. बोला माझ्या बरोबर. सही पोषण देश रोशन. सही पोषण देश रोशन. इकडे बघा माझ्याकडे आता. हा, हे काय बरं? लाडू. खाली बसून बोलायचं. याच्यात काय आहे? शेंगदाणे, बरोबर. याच्यात काय आहे? शेंगा. याच्यात काय आहे? खिचडी. याच्यात काय आहे? वाटाणे, फुटाणे, बरोबर. हे काय ते? त्याच्यात काय असतं? कुरकुरे. मांडी घाला. हे पण काय आहे? कुरकुरे. हा, हे पण काय आहे? बर्फी, दुकानावरची बर्फी. हा, मग मला सांगा, आता आपण व्हिडिओ बघूया. हा, त्या व्हिडिओ मध्ये बघ अतुल काय दिसतं बघा बरं. आता तू बघा बरं, आता बोलायचं नाही. हा, बघा बरं सगळ्यांनी तिकडून लांबून बघायचं, लांबून बघा बरं. मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला. बघा तिने त्याने काय खाल्लं रे? मांडी घाला, मांडी घाला. पुढे सरकून. हा, लॉलीपॉप खाल्लं आणि कसे किडे पडले बघा त्याच्या पोटात. आता बघतो का तू कसे किडे पडले बघ. पुढे बस, पुढे बस, पटकन बस भाऊ पुढे. चल चल. बघा बरं कसे किडे पडले बघा.
मोबाईल बंद झाला.
मांडी घाला, मांडी घाला. बघा बरं, बघा बरं आपल्या फळात. हा बघा, किडे पाहिले का पोटामध्ये? मांडी घालून बसा, मांडी घालून बसा. आवाज नका करू, फक्त बघा, गंमत बघा. मग आपण काय खायला पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, बरोबर आहे की नाही? दीदी पुढे दाखव बेटा, पुढे. हा, काय खाल्लं पाहिजे बघा. हा हो, बघा किती किडे चालतायत बघा. तिने आता आईस्क्रीम खाल्ली तर आईस्क्रीमचे बघा कसे किडे चालतील बघा. हा, आता बघा गुलाबी गुलाबी किडे निघाले, काळे काळे किडे निघाले. दादाला बी समजतायत ना? मग मग ते पोटामध्ये चावतात, ते आपल्याला काय करतात? तू सांगत होता ना एवढ्यात अतुल, म्हणे पोट दुखतं म्हणे माझं म्हणे. मग असं खाल्लं का? हो खरंच, मग पोट दुखतं ना भाऊ. मग बघा बरं, आता बघा मस्त फळं खाल्ले बघा. हे फळं खाल्ले, आपल्याकडे फळ आहेत ना? हा, मग फळं खाल्ले तर बघा किती छान छान होतंय बघा. त्याची तब्येत बघा आता कशी छान छान होते बघा बघा बघा. है की नाही? तो कसा हसतोय बघा आता. फळं खाताना कसा हसतोय तो आता. त्याच्या पोटात चावत नाही आता, त्याला रडू येत नाही आता. हा, द्राक्ष खाल्ले बरोबर. एक एक फळ ओळखा बरं, एक एक फळ ओळखा बरं. हा, सफरचंद बरोबर. मग सफरचंद खाऊन बघा त्याची तब्येत कशी होते बघा. आता काय खाल्लं? Very good.
हा, मांडी घालून खाली बसा, मांडी घालून खाली बसा. मग बघा बरं. Very good. हा, बघा बरं.
चकली खाय.
हा, आता काय खाल्लं रे? केळी. केळी खाल्ल्याने काय येते? शक्ती. शक्ती येते. आता काय खाल्लं रे? सफरचंद, टमाटा. त्याच्याने काय होतं? रक्त वाढतं आपल्या शरीरात. आपण लागून जातो तेव्हा रक्त निघतं ना. हा, मग दोन दोन टमाटे खायचे रोज.
टीचर, मी ना बाटली देतो.
मग बाटली नाही प्यायची, टमाटा खायचा. हा, ज्यूस नाही प्यायचं, टमाटा खायचा. दुकानावरचं ज्यूस नाही प्यायचं, घरी मम्मीला ज्यूस बनवायला लावायचं.
टीचर, मी ना तीन टमाटे खातो.
मग तीन टमाटे.
फुटाणे खातो.
मग फुटाणे खायचे, दुकानावर कुरकुरे नाही खायचे. हा, असे हा कुरकुरे, वेफर दुकानावरचे नाही खायचे.
टीचर, ऐका खाते ना.
मग आवडलं का रे?
आई खाते. हो.
बघा बाळाने कसं कसं काय काय खाल्लं. बघा बघा बघा. ते की नाही? मग बाळा कसा झाला? गुटगुटीत. छान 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 छान. आता बसा बरं, जागेवर बसा बरं. संपलं का?
नाही, नाही संपलं.
नाही संपलं. बघा, परत चालू झालं ते बघा. मग त्याचे डोळे खराब झाले. मोबाईल पाहिल्यामुळे काय झालं? डोळे खराब झाले. म्हणून मोबाईल पाहायचा का आपण?
नाही.
हा, मोबाईल पाहिल्यामुळे डोळे खराब होतात. असे कुरकुरे खाल्ल्यामुळे पोट खराब होतं. होतं की नाही?
मोबाईल.
हा, बसा आता जागेवर बसा. आता जागेवर बसा बरं. टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. Clap, clap, clap. Mobile पाहिल्यामुळे काय झालं होतं? या बाळाचं काय झालं होतं मोबाईल पाहिल्यामुळे? काय झालं त्याच्या डोळ्यांचं? काय झालं? हा? खराब झाले, बरोबर. मग आता मोबाईल पाहायचा का आपण? नाही, बरोबर. मग आता मला सांगा, हे खाल्ल्यामुळे काय झालं होतं त्या बाळाला? हा? किडे पडले होते. काय पडले होते? किडे. मग तुम्ही खाणार आहेत का आता? हो. मग पोटात काय होईल? मग खाल्ल्याने काय होईल? काय होईल? तो चावेल का पोटात? किडा चावेल ना पोटात, हे की नाही? मग आता खायचं नाही. मग काय खायचं रे? काय खायचं मग? फुटाणे, शेंगदाणे. अजून काय खायचं? लाडू. सगळ्यांनी बोलायचं. काय खायचं मग? शेंगदाणे, शेंगा. काय खायचं? खिचडी. Very good. आणि काय खायचं? फुटाणे. आणि काय खायचे? फळं. Very good. मग तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. शाबास शाबास शाबास.
शाबास शाबास शाबास.
Very good. देश रोशन. करा वरती हात सगळ्यांनी. सही पोषण, देश रोशन. Very good.